उमरोली जिल्हा परिषद गटातून प्रमोद सुरेश निवळकर आपण उभे आहात, काय सांगाल कधी?
22 उमरोली जिल्हा परिषद गटातून या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला मी प्रमोद सुरेश निवळकर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. गेले 10-12 दिवस आम्ही या मतदारसंघाचा दौरा करतोय, फिरतोय. आदरणीय भास्कर शेठ जाधव आमचे आमदार आहेत या ठिकाणी आणि त्यांचा विकास, त्यांनी केलेला विकास काम तसेच आमची असलेली लोकांशी नाळ ही अत्यंत जवळची जुळलेली असल्याकारणानं आम्ही प्रचारात आघाडी घेतलेलीच आहे. हे गावोगावी दिसून येते. आताही आपण होतात, आपला इथं एवढा प्रचंड जनसमुदाय आमच्यासमोर होता, हे तुम्ही बघितलेलं आहे आणि आमचा विजय निश्चितच आहे. आता फक्त मतदारांनी एक ध्यानात घेतलेलं आहे की कधी एकदा निवडणूक 5 तारीख 5 फेब्रुवारी जवळ येते आणि आपण मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला विजयी करतोय असं मतदारांना झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही गावोगावी वाडीवार बैठका घेतोय तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या सरकारबद्दल, जे आता जे सरकार आहे त्याबद्दल प्रचंड नाराजी लोकांच्या मनामध्ये आहे की कुठल्याही परिस्थितीचे काम, परिस्थिती या भागामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पण सुद्धा त्यांचं काहीच काम नाही. आज रस्त्यांची अवस्था वाईट आहे. भास्करराव इथले आमदार असल्याकारणानं सूडबुद्धीनं निधी न देणं हे असं काँग्रेसच्या काळात सुद्धा कधी झालं नव्हतं. कारण शेवटी काय असतं साहेब माहित आहे का, की हे सगळे जनता ही टॅक्स भरत असते. मग तिथं काय फक्त जो विजयी झालेला जे किंवा सरकार असते त्या सरकार पक्षाला मतदान केले टॅक्स भरत नसतात, तर बाकी सुद्धा लोक टॅक्स भरत असतात, परंतु त्यांची जाणीवपूर्वक अडचण हे सरकार करतंय जाणीवपूर्वक. मग त्यांना निधी न देणं, आज कोकणावर कायम उपेक्षित राह, कोकण कायम ह्या विकासापासून उपेक्षित राहिलेला आहे. आमचे आंबा फळबागा असतील, काजू फळबागा असतील किंवा इतरही काही उद्योग या कोकणामध्ये आले असतील तरी सुद्धा त्याच्याकडे जेवढं पाहिजे तेवढं सरकार कुठलंही लक्ष हे सरकार आणि हे देतच नाहीत. कारण त्यांना माहित आहे कोकणामध्ये भाजप नाहीच आहे. गेल्या वेळेला सुद्धा एकही जिल्हा परिषदमध्ये एकही भाजपचा साधा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा निवडून आला नाही आणि यावेळेला भाजपमुक्त जिल्हा परिषद असेल.
आपण जिल्हा परिषद गटाचा दौरा करताय, वाडीवाडी वस्तीवर जाताय, काय अनुभव येतो, काय सांगाल?
तेच सांगितलं की अतिशय उत्स्फूर्तपणे लोक अनुभव
नाही, जी काय विकास कामांच्या बाबतीत बोला, नेमकं काय कधी जाताय, लोकांचं मत काय, जनतेचं मत काय, तिथे विकास कामांच्या बद्दल सांगा.
शेठच्या बाबतीत लोकांचं मत हो, आपण रस्ते केलेले आहेत, पाणी योजना केलेली आहेत, लक्षात आलं का.
नाही, विकास कामं बोला तुम्ही, ते बाबतीत आहे.
बाकी इतर छोट्या मोठ्या पाकाडे असतील यांची कामं आपण सगळ्या शेठच्या माध्यमातून केलेली आहे. रस्त्यांचं जाळं ह्या याच्यामध्ये चांगलं चांगलं विणले गेलेलं आहे. आपल्या तुमच्या बाकी जे सरकारचं जे दरवाढी आहेत त्याच्याबद्दलचे आंदोलनं असतील त्यांचे आपण त्या प्राधान्यानं कामं केलेली आहेत लोकांची, त्याच्यामुळे जनतेचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे.
रस्ते पाकाड्या पाणी सगळेच करतात साहेब, पण त्यापुढे जाऊन तुम्ही काय
हो, माझं स्वतःचं असं एक व्हिजन आहे की इथल्या तरुणांना की जे उठून शिक्षण झालं की कायम मुंबईची वाट धरतात. गावातला तरुण जर गावात, कारण आता काय झालं साहेब, कोकणात जमिनी विकण्याचं प्रमाण खूप वाढलं आणि जमिनी विकण्यात लोक काय करतात, तो तरुण मुंबईत जातो, मग त्याला लक्षात येतं आपल्याला राहायची सोय नाही, मग तो गावाला येतो, जमीन विकतो आणि कुठेतरी नालासोपारा, कुठेतरी इकडे अंबरनाथ, इकडे एक रूम घेतो आणि मग तो 10-12 तास, 15 तास, 16 तास असं काम करत असतो. त्याच्यापेक्षा हा तरुण इथं शिकला, इथं गावामध्येच राहिला तर आणि त्याची आर्थिक प्रगती झाली रोजगाराच्या माध्यमातून. मी मागं पण एका मुलाखत देताना सांगितलं की आपला हा कोकण भाग आहे हा अजूनही दैनंदिन गरजांसाठी पश्चिम महाराष्ट्रावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ दूध, भाजीपाला, अंडी, बाकी जे मांस मच्छी आहे ह्याच्यावर सुद्धा पश्चिम महाराष्ट्रावर अवलंबून आहे. तो रोजगार आपल्याला उपलब्ध करता येऊ शकतो. पर्यटनाच्या माध्यमातून कोकणाला अतिशय चांगली संधी आहे आणि आता गुहागर हे पर्यटन स्थळ आणि आजूबाजूची पर्यटन स्थळं झाली आहेत, त्याच्यामुळे गुहागरला आताच तुम्ही आज ह्या 3 दिवस व्हेकेशन होतं, शनिवार, रविवार, सोमवार, तर गुहागर प्रचंड फुल होतं आणि आमच्या घोणसरे मार्गतामानेपर्यंत जेवढे पण रिसॉर्ट आहेत ते सगळे फुल आहेत. म्हणजे एक रोजगाराला अजून संधी आहे की आपण अजून ह्या ग्रामीण भागातील लोक तरुणांनी जर ह्या पर्यटनाच्या बाबतीत जर लक्ष घातलं, आमच्या इथं आता आपण ह्या ज्या गावामध्ये गोंधळ गाव हे आहे आणि मजरे काउंटर महसूल गाव आहे, त्या गोंधळ गावामध्ये हरिहरेश्वराचं मंदिर आहे. बाजूला तुम्ही गेलात तर निसर्ग, चिवेलीमध्ये गेलात तर निसर्ग संपन्न असे सौंदर्य कांदळवन आहे, खाडी आहे, लक्षात आलं. तर तिकडं सुद्धा पर्यटनाच्या माध्यमातून इकडं आमच्याकडे गुड्याला गड आहे, तो सुद्धा आज दुर्लक्षित आहे, आमचं तेही चाललंय. गुड्याचं मंदिर छान आता झालं नवीन बांधलेलं आहे. त्या पर्यटनाच्या दृष्टीनं सर्वांगीण विकास या ठिकाणी तरुणांचा होऊ शकतो गावामध्ये राहून. आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये जर तरुण राहिला त्याची आर्थिक उन्नती होईल, परंतु त्याच्या घरातले जे त्यांचे आई वडील आहेत त्यांची सुद्धा जोपासना, की आज आपण बघतो आज आमच्या मालघर सारख्या ठिकाणी वृद्धाश्रम झाला, ही आपल्याला गौरवाची बाब नाही आहे. ही वृद्धाश्रम होणं ही गौरवाची बाब नाही आणि तिथं आपलेच वृद्ध आई वडील लोक नेऊन ठेवतात. तर जर हा तरुण गावातच राहिला ना, सेटल झाला, तर पर्यायानं त्या आई वडिलांची काळजी मिटेल. जरी ते गावाला इकडे राहत असले तरी त्यांचा जीव मुंबईत मुलाकडे किंवा मुलीकडे अडकलेला असतो की ते कसे असतील, प्रवास कसा असेल, या गोष्टी असतो. तर माझं हे व्हिजन आहे की आपण जास्तीत जास्त तरुणांना या ठिकाणी रोजगार देऊ शकतो.
आपण पाहिलं तर सेना भाजपचे या ठिकाणी उमेदवार उभे आहेत, पारडं जड दिसते, कारण का आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिका असो, चिपळूण नगरपालिका असो आणि आता झालेलं काही नगरपालिका इलेक्शन असो, काय सांगाल इकडे?
पारडं अजिबात जड नाही. मुंबईचा जरी तुम्ही विचार केलात तरी जे 22 नगर, जे 65 नगरसेवक गेले ठाकरे साहेबांचे आणि फक्त 20च नगरसेवक त्यांच्याकडे शिल्लक झाले, तर त्याचे आता 65 झाले आणि ह्यांचे 20 वर आले. पारडं जड कोणाचं मला सांगा.
नाही, कोकणात ह्या ठिकाणचं म्हणतो आम्ही, मुंबईचं नाही, या ठिकाणचं आम्ही म्हणतोय.
त्याच्यामुळे कोकणात काही प्रश्नच येत नाही.
मुळात लक्षात घ्या, सेना भाजप आता जे म्हणतो जनशक्ती धनशक्ती हा प्रकार अनेक ठिकाणी आपण दिसून येतोय.
कोकणात हो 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 नाही, धनशक्ती आहे, परंतु आमच्या ह्या मतदारसंघातली जनता अजिबात विकली जाणार नाही यांच्या धनशक्तीपुढे, ह्याची आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल त्यावर?
कारण त्या आमदार साहेबांच्या निवडणुकीला सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी धनशक्तीचा वापर झाला, त्याच्यामुळे आमचं मताधिक्य तुटलं, पण शेवटी लोकांनी माननीय आमदार भास्कर शेठ जाधवांवरच विश्वास दाखवला आणि ते जिंकून आले. त्याच्यामुळे धनशक्तीचा इथं काही उपयोग होणार नाही हे मला खात्रीने मी तुम्हाला सांगतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरेतले बरेचसे जण आता इतर पक्षात जात आहेत. आपण जर पाहिलं तर थोडं वटात सुद्धा दिसून येते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी हा प्रकार घडतोय. म्हणजे मुळात गुहागरमध्येच नाही, अनेक ठिकाणी हा प्रकार घडतोय. एक नवी उभारी कशी येणार तुम्ही?
नेते जात आहेत, जनता नाही जात आहे.
कार्यकर्ते जातात ना, पण
नाही, तुम्हाला मी त्याची सोपी गोष्ट सांगतो. परवा पालकमंत्री आमच्या गुढेफाट्याला येऊन गेले, पक्षप्रवेश झाला. तो पक्षप्रवेश माजी सभापतींचा झाला. ते ठाकरे इकडनं तालुका प्रमुख आमच्या पक्षानं हकालपट्टी केली आणि ते तिकडं गेले. आणि ते तिकडे गेल्यानंतर पक्षप्रवेश झाला तर त्याला फक्त तिघांनी पक्षप्रवेश केला. स्वतः ते, त्यांची मिसेस, दुसरे एक मला वाटतं आणखीन एक जोडपं होतं, ह्या दोघांनीच मला वाटतं प्रवेश झाला, बाकी कोणीही जनता गेली नाही. या ठिकाणी आमच्या खांडेकर गेल्या,
नेत्र ठाकूर गेला ना,
नेत्रा ठाकूर गेल्या, पण काही नाही, तिथं रिद्धी रामगडेंसारख्या चांगल्या उमेदवारच पक्षाला मिळाल्या. ते का गेल्या मला सांगा. ती 3 वेळा सुद्धा पक्षाने त्यांना जिल्हा परिषदेत तिकीट दिलं. अजून पक्ष काय देणार तुम्हाला? ह्यांची सत्तेची भूक म्हणण्यापेक्षा हा हव्यास चाललाय. असं झालं का? म्हणजे दुसरा कोणी आता मीच इथले सुद्धा सभापती जे आता पप्या शेठ चव्हाण आहेत, 3 वेळा ते 2 वेळा ते स्वतः झाले, नंतर सुद्धा त्यांच्या मिसेस झाल्या. अरे दुसऱ्या पक्षामध्ये दुसरे कार्यकर्ते आहेत की नाही? नेत्रा ठाकूर बद्दल सुद्धा हेच आहे. दुसरे 3 वेळा 15 वर्ष तुम्ही प्रतिनिधित्व केलं, आता दुसरा कोणतरी रांगेत उभा आहे.
घराण्याशी सुरू असं म्हणतात.
हा,
समोरचे उमेदवार कसं पाहताय, कधी समोरचे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडे कसं पाहताय?
भाजपवाले अर्ध माझं काम करतायत. अजून काय तुम्हाला सांगू समोरच्या उमेदवाराचं?
प्रचारात फिरताना ग्रामस्थांच्या कोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात?
समस्या या ठिकाणी तशा फारशा नाहीत, कारण माननीय भास्करराव साहेबांनी या ठिकाणी रस्ते, पाणी, वीज ह्या मूलभूत गरजा आहेत, ह्या गरजा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत लोकांच्या. त्याच्या
विकास झालाय,
हो विकास झालेला आहे. थिरोडा पार्क जो हे बघा, विकास ही व्याख्या कधी संपत नाही.
विकासाची व्याख्या कधी संपत नाही, ते चालूच असतं. त्याला हनुमानाची शेपटी असं नाव दिलं गेलं आहे, ते चालूच राहणार आहे. लक्षात आलं? ते चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे जो काय राहिला आहे तो माननीय आमदार भास्कर शेठ जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार, आम्ही करणार, हा सर्व ग्रामस्थांचा आमच्यावर असलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे विजय आमचा पक्क्याच आहे तिन्ही सीटांचा. मतदारांना नम्र आवाहन करेल की या ठिकाणी धनशक्तीचा बळी अजिबात पडू नका. जे काय आपलं अमूल्य मत आहे ते आपण 5 वर्षासाठी एका उमेदवाराला देत असतो. ते जे काय धनशक्ती देतात त्याचा जर आपण 5 वर्षाचा हिशोब मांडला तर ते पैशात गुणलं जातं, पैसे आपल्याला दरवर्षाला पडतात. त्याच्यामुळे त्याला धनशक्तीचा वापरला बळी न पडता तुम्ही चांगल्या मनानं चांगल्या उमेदवारांच्या पाठी, स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांच्या पाठी तुम्ही उभे राहाल, एवढी मतदारांच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.